महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मानी वसंतरावजी मुंडे यांचा गेवराई शहरामध्ये या ठिकाणी संपादक महोदय स्वागत करतायत नाव विजय यांनी या ठिकाणी वावळीचे वा, यांनी स्वागत केलेलं आहे गेवराईचे लोकलचे स्थानिक पदाधिकारी पत्रकार उपस्थित आहे आणि खूप चांगल्या प्रकारे स्वागत या ठिकाणी झालेलं आहे महाराष्ट्र पत्रकार सभेचे अध्यक्ष वसंतरावजी मुंडे प्रवीणजी सपकळे आणि विविध बांडवरचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे हा विश्वासराव जे आरोळे साहेब सरचिटणीस महाराष्ट्र राज्याचे टी वरून सर आपण लाईव्ह बघ चालू आहे सर

<च्ण>। <पुण>। नागा। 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 सर आज संवाद यात्रेनिमित्त जेवढेच आपलं स्वागत आहे सर आज संवाद यात्रे संबंधित आपलं काय प्रतिक्रिया आपली पत्रकारांच्या बाबतीत पत्रकारांच्या म्हणजे वर्तमानपत्र आणि वर्तमानपत्रात काम करणारे पत्रकार वेगवेगळ्या माध्यमात काम करण्या पत्रकार सगळे सोशल मीडियामध्ये काम करणार सगळ्या पत्रकारांच्या आणि या, पत्र या माध्यम क्षेत्रातल्या कोरोनानंतर ज्या निर्माण झालेल्या समस्या आहेत जे प्रश्न आहेत हे प्रश्नावर जागर करण्यासाठी राज्य पत्रकार संघाच्या वतीने दीक्षाभूमीचे मंत्रालय अशी संवाद यात्रा सुरू झालेली आहे अठ्ठावीस जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्धीपावरलेल्या दीक्षाभूमीतून या यात्रेला सुरुवात झाली विदर्भ खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र या तीन विभागातून ही यात्रा शिर्डीमध्ये पोहोचली आणि शिर्डीमध्ये पहिल्या टप्प्याचा समारोप झाला आणि आज तेरा ऑगस्ट रोजी संभाजीनगर इथून क्रांती चौकातून वर्तमानपत्रांच्या दिंडीने वृत्तपत्राच्या दिंडीने या यात्रेचा शुभारंभ झाला दुसऱ्या टप्प्याचा आणि ही यात्रा आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र पुणे कोकण आणि ठाणे आणि मुंबईमध्ये वीस तारखेला बंदरावर पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी वायबी सेंटर यशवंतराव शेंटर जे आहे त्या ठिकाणी याचे समारोप प्रामुख्याने वर्तमानपत्रात आणि या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रतिष्ठा आणि त्यांच्या घामाचा मोबदला त्यांना मिळावा अशा प्रकारची यामध्ये अपेक्षा आहे सरकार ही व्यवस्था आहे आणि सरकार ही व्यवस्था सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेत असताना वर्तमानपत्र आणि त्यामध्ये काम करणारे आणि वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे लोक सातत्याने आपल्या काही मागण्या सरकारकडे मागत आहेत पण सरकार ज्या संवेदनशीलतेने या घटकाकडे बघायला पाहिजे त्या घटकाकडं त्या सभेत बघत नाही विशेषतः वर्तमानपत्रामध्ये काम करणारा तालुका आणि जिल्हा पातळीवरची ही व्यवस्था जी आहे ही व्यवस्था अधिक सक्षम झाली पाहिजे ही प्रामुख्याने आमची त्यामध्ये आहे त्याचं कारण असं आहे की लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत जायचा असेल व्यवस्थेपर्यंत तो पोहोचायचा असेल तर स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था ही अधिक सक्षम असली पाहिजे आणि सरकारचं हो। उत्तरदायित्व आहे सरकार ही व्यवस्था आहे त्या सरकार ह्या व्यवस्थेने याही घटकाकडं याही घटकाचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवावेत यासाठी ही संवाद आहे संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे ही प्रथिवा फक्त माणसासाठीच आहे कारण माणूसच बोलू शकतो व्यक्त होऊ शकतो इतर कुठलाही प्राणी बोलू आणि व्यक्त होऊ शकतो सर ऐक्या ना वीस तारखेला आपल्या संवाद यात्रेचा समारोप मुंबईला म्हणाले तर त्या दिवशी समारोप यात्रेच्या टायमाला आपल्या पत्रकार बांधवाच्या वतीने किंवा मागण्याच्या बाबतीत आपण काय संवाद करणार प्रामुख्याने पत्रकारांच्या प्रामुख्याने दोन तीन मागण्या आहेत संदर्भात एक प्रामुख्याने मागणी आहे की हा वर्तमानपत्र हे जो व्यवसाय आहे या वर्तमानपत्रांना केंद्र सरकारने वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना आयकरामध्ये इन्कम टॅक्समध्ये पाच हजाराची सवलत द्यावी अशा प्रकारची प्रमुख मागणी दुसरी मागणी राज्य सरकारच्या स्तरावर आहे की ही आहे की ग्रामपंचायत दरवर्षी राज्य सरकार वार्षिक आराखडा तयार करायचा करा नव्हतं त्यामध्ये गावचं ग्रंथालय हे धोरण सरकारचं आहे मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही आणि त्या ठिकाणी वार्षिक आराखड्यामध्ये वर्तमानपत्र खरेदी स्थानिक वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी दहा हजारांची तरतूद करावी ही दोन प्रामुख्यानं वर्तमानपत्र या क्षेत्रासाठी या दोन मागण्या दुसरी मागणी या यामध्ये काम करणारे जे का घटक आहेत जे पत्रकार आहेत त्यांना जे मिळ मिळालं पाहिजे तालुका आणि जिल्हा पातळीच्या पत्रकार ते ऍपटेशनमध्ये ज्या आटी आणि शर्ती आहेत त्या शिथिल कराव्या ही प्रामुख्याने मागणी आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाची मागणी आहे की सगळ्यांना माहिती आहे की वर्तमानपत्रामध्ये आणि वेगवेगळ्या माध्यमात माद काम करणारे सगळे पत्रकार हे मानधनावर काम करतात मात्र त्यामध्ये आठ काय आहे की वेतन स्लिप म्हणजे वेतन पावती तुम्ही जोडा तर वेतन पावती कुठून आणणार कुणी वेतन देत नाही तर त्याच्यामुळं तालुका पातळीवरच्या आणि जिल्हा पातळीवरच्या वर्तमान पत्रकारांना अॅकडेशन मिळालं पाहिजे ही एक माग प्रामुख्याने तिसरी मागणी ही जी आहे ते सरकारनेच योजना सुरू केलेली आहे बाळशाती जांभेकर सन्मान योजना जी योजना ज्येष्ठ साठ वर्षानंतरच्या पत्रकारांना ती पेन्शन देते त्यामध्ये वीस हजाराचा जी आर निघालेला आहे मात्र त्या योजनेमध्ये सुद्धा असा विषय आहे की सरकारी कर्मचारी निवृत्त झाला अठ्ठावन्न वर्षाला की लगेच दुसऱ्या दिवशीपासून पेन्शन लागू होते मात्र आपल्याकडे अशी परिस्थिती आहे या योजनेमध्ये या योजनेत दोन दोन तीन तीन आज तर औरंगाबादला एक ज्येष्ठ संपादक भेटले त्यांनी सांगितलं की पाच वर्ष झालं माझा प्रस्तावच मंजूर होत नाही प्रस्ताव त्रुट्यांमध्ये ठेवला आमची मागणी ही आहे की पत्रकारांना जर ज्येष्ठ पत्रकारांना ज्यांनी आपलं आयुष्य पत्रकारितेमध्ये घातलं समाजासाठी घातलं त्यांना तुम्ही सन्मान देण्याची जी योजना सुरू केली आहे सहा महिन्यात प्रस्ताव आल्यानंतर सहा महिन्यामध्ये आज निर्णय घ्यावा आणि त्यावर तातडीनं ता, ता अंमलबजावणी व्हावी लास्ट एक प्रश्न आधी स्वीकृती जी आहे तुम्ही जे आत्ता सांगितलं की ते इतक्या जाच काठी पत्रकारांसाठी आपल्यासाठी आपण लोकांचे सर्वसामान्यांचे कामं करतो पण आपल्यासाठी ते इतक्या जाच काटी असं त्या दिवशी समोरच्या टायमाला शासनाला निदर्शनात तुम्ही असं आणून द्यावा की ह्या दाचं गाठी कमी करून आपल्यासाठी जे पत्रकार बांधवासाठी एस टीचं जे पत्रकारसाठी राखीव सीट आहे ते आजपर्यंत अंमलबाजी होत नाही यासाठी एक बोला तुम्ही हा हे सगळे विषय घेतात एस टी असेल विमान असेल किंवा रेल्वे असेल यामध्ये पत्रकारांना सुद्धा कारण लोकप्रतिनिधींना जर ती सुविधा आहे तर पत्रकारांना का नाही हा विषय आहे आणि म्हणून पत्रकारांची प्रश्न का सुटत नाही याचं उत्तर या यात्रेमध्ये आपण शोधतोय आणि याचं उत्तर प्रामुख्याने हे आहे की ग्राम सरकार ही व्यवस्था सरकारमध्ये कोण आहे हा विषय नाही पण ते जर मतांचे गठ्ठे बघूनच जर कुठल्याही घटकाला न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर पत्रकारांकडे मतं आहेत का नाही पत्रकार आता विचार करायची वेळ आली आणि म्हणून शासन दरामध्ये मांडण्याचं काम प्रत्यक्षाने आपण पत्रकार लोक करत आहोत मात्र आज पत्रकारच्या मागण्यासाठीच पत्रकार रस्त्यावर ही वेळ आली आहे शासन यासाठी जबाबदार आहे तर शासनासाठी आपण काय अल्टिमेटम नाही